आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि बारामतीमध्ये शरद पवार साहेबांची सांगता सभा आहे, ज्यामध्ये ते अजित पवार यांच्या विरुद्ध काहीतरी एक भावनिक आव्हान करू शकतात. त्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाकडनं बारामतीमध्ये लेटर बॉम्ब व्हायरल झालेले आहेत. सगळीकडे एक असे पत्रक काढले ज्यामध्ये लिहिलं आहे की आता आम्ही भावनांकडे बघणार नाही, तर आम्ही विकास कामांकडे बघणार. युगेंद्रनी कोणती विकास कामं केली आहे की त्याला तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये उमेदवारी दिली. सुप्रिया ताईंना उद्देशून हे पत्र लिहिल्याचं बोललं जात आहे. त्या पत्राला सुरुवातीला आदरणीय ताई असं लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये मुख्य उद्देश असाच आहे की आदरणीय ताई, युगेंद्रला समदे क्रायटेरिया बाजूला ठेवून युगेंद्रला तिकीट देण्याची का केली ओ घाई? आणता नुसता भावनांचा पूर आणि विकास कामांचे मुद्दे ठेवतात दूर. आम्हाला साहेब आणि दादा दोघं हवे आहेत. हे बघा, आता आम्हालाच पडलाय प्रश्न की ह्या निवडणुकीमध्ये कुणाच्या मागे राहायचं उभा. आम्हाला पडलेला हा प्रश्न आम्ही विठ्ठलाला विचारलं. त्यावेळेस विठ्ठल हसून आम्हाला म्हणाला, एकदा साहेबांकडे बघून ताईंना निवडून दिलं ते पुरे, आता ज्यांनी काम केले, विकास केला त्याच्याच पाठीमागे उभे राहायचे, त्यालाच मतदान द्यायचे आणि आता विकासाच्या वारीतच वारकरी व्हायचं. या लेटर बॉम्बवरनं एकच गोष्टी दिसत आहे की आज शरद पवार यांची बारामतीमध्ये सांगता सभा आहे आणि त्या सभेचा कुठेतरी भीती अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना दिसत आहे. त्यामुळेच त्यांनी त्याची तयारी आधीच या लेटर बॉम्बद्वारा बारामतीमध्ये व्हायरल केल्याचं दिसत आहे. आणि शरद पवार आता कोणतं भावनिक आव्हान करतील आजच्या त्यांच्या सांगत्या सभामध्ये, अजित पवार यांना पाडा, अजित पवार गद्दार आहे किंवा अजित पवार यांनी मला कोर्टाच्या पायऱ्या चढायला लावल्या वगैरे वगैरे, याची उत्सुकता पूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. त्यामुळे आजची सांगत्या सभेकडे लक्ष ठेवून राहावा.